तर चला आजपासून मग आपले आणखी डेली ब्लॉग आणि आता सुरू झालेले आहे आपले, म्हणजे आता मुलांचे तर पेपर सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर मी आता आणखी डेली ब्लॉग स्टार्ट करणार आहे. कारण मग याच्यानंतर म्हणजे कसं सुट्ट्या पेपर सुरू झाले की थोडंसं थोडासा वेळ मिळ कमी मिळतो आणि त्यानंतर मग सुट्ट्या लागल्या की वेळच वेळ असतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आता स्टार्ट करून घेऊया, म्हणजे नंतर मग त्रास होणार नाही. तर आता सकाळी उठले आणि उठल्यानंतर चायपाणी वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, मुलांना मुलांचा टिफिन झाला, त्यांना टिफिन दिला, ते स्कूलमध्ये गेले, मिस्टरांचा टिफिन झाला, ते आपल्या ड्युटीवर. आणि आता मग माझे बाकीचे जे कामं होते आवरसावर घरची ती झालेली, मग माझी स्वतःची कामं होती ती झालेली, आंघोळ पाणी कपडे वगैरे सगळं. आणि त्यानंतर मग मी आता आहे आता फ्री बसलेले आणि तर म्हटलं आता करूया ब्लॉगिंग. तर तुम्हाला कशी वाटली ब्लॉगिंग? तर आज होता तसा डे फर्स्ट ब्लॉग माझा झालेला आहे, इंट्रोडक्शनसुद्धा झालेलं आहे, तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघू शकता. आणि तर चला मी आता बनवते आहे चाय आणि चाय ते बनवणार आहे ते म्हणजे स्पेशल गुळाची चाय बनवणार आहे. आणि गुळाच्या चायसाठी मी आधी पाणी टाकलं, मग अद्रक टाकली, चायपत्ती टाकली आणि चाय मस्तपैकी अशी शिजू देत आहेत. आता मला फक्त ब्लॅक टीच बनवायची आहे ते गुळाची. आणि माझे भांडे वगैरे सगळा पसारा पडलेला आहे तो आता नंतर करेल. त्यातल्या त्यात मग मी आता माझं स्पेशल आहे ते म्हणजे सोप, कारण मला सोप हवीच आहे खायला. तर मी मस्तपैकी अशी बघा मस्तपैकी स्वादिष्ट अशी सोप भाजून घेते. सोप आणि तीळ ओवा ज्या असतात ते एकत्रच म्हणजे भाजते आणि ते फा खायला खूप टेस्टी वाटतात. तर अशा प्रकारचा माझा होतो दिवस सुरू. त्यानंतर यांनी आणला होता भाजीपाला आणि भाजीपाल्यामध्ये म्हणजे हा भाजीपाला त्यांनी न म्हणजे आणला मीच होता आणि माझ्या फ्रेंडकडनं, बाजारामधनं नव्हता आणला, माझ्या फ्रेंडनी मला दिलेला होता. तर तिच्या घरचे तिच्या शेतामधला सगळा भाजीपाला होता, शेतामधल्या शेंगा, त्याचबरोबर सांबार, टोमॅटो सगळं तिने दिलेलं होतं. हे बघा शेंगाचे दाणे. अगदी आम्ही तिथे थोडा वेळ गप्पा केला तिच्याकडे, ती भाजीपाला घ्यायला मला बोलवलं तेव्हा, आणि गप्पा करता करता तिच्याकडे थोडासा भाजीपाला मी तोडूनसुद्धा घेतला, दा शेंगाचे दाणे वगैरे काढून घेतले. आणि आता ज्या शेंगा बनवायच्या आहेत त्या मी आता घरी येऊन बनवून म्हणजे आता सगळं साफसूफ करून घेत आहे. साईडनी बघा एवढ्या साऱ्या शेंगा दिल्या तिने की खूप साऱ्या, म्हणजे मला दोन तीन तर भाजी होईलच असा. आणि ही जी भाजी आहे ही आहे स्पेशल शेपूची भाजी. तर कोणाकोणाला माहिती आहे तर नक्कीच सांगा शेपूची भाजी म्हणजे काय. तर ही शेपूची भाजी कोणी सोपाची भाजी म्हणतात, तर ही शेतामध्ये वगैरे मिळते, जनरली मार्केटमध्ये मिळून जाते खूप कमी. तर आता ही भाजी मी मस्तपैकी निवडून घेते. त्यासोबत मी स्वयंपाक वगैरे केला. स्वयंपाक केल्यानंतर मग जेवण वगैरे झालं, आराम केला आणि त्यानंतर मग आपला आता याच्यानंतर जो ब्लॉग आहे तो मला काही घेता आलेला नाही, कारण भरपूर कामं झालेली आहे आज. भाजीपाला आपण आणला की ते काढायला आणि सोलायला तोडायला खूप वेळ लागतो. मला जवळपास इथे एक दीड घंटा असाच गेला. त्याच्यानंतर मग बाकीची जी कामं होती ती मी करून घेतली, ती कामं आवरसावर झाली. त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि अगदी मग आता आपला आहे नेक्स्ट डेचा ब्लॉग. हाय सर्वांना, आज तर चला आपला आहे डेली रुटीन ब्लॉग आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट, पण मोबाईल कुठे ठेवावं ते काही कळत नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा झालेला आहे प्रॉब्लेम, कारण मी करत आहे कामं सुरू आहे. आणि आज तसा दिवस आहे गुरुवार, मुलं स्कूलमध्ये गेलेली आहे, आता पेपर सुरू होईलच, व्हायचे आहेत आणि रेग्युलर सध्या स्कूल आहे. तसे तर आमच्याकडे बारावीचे बोर्डाचे पेपर सुरू झालेले आहेत विदर्भामध्ये, मला वाटतं सगळीकडेच झालेले असावे. आणि आता टेन्थचेसुद्धा सुरू होतील आणि मग आमच्या मुलांचेसुद्धा, म्हणजे पाचवी सहावीचे अगदी. आणि आता मी माझ्या फ्रेंडकडे गेली होती, तिने मला भाजी वगैरे भरपूर दिलेली. ती भाजी आता म्हणजे शेंगा आहेत, दोन प्रकारच्या वेगवेगळ्या शेंगा आहेत. तर या बघा, या चपट्या आहेत आणि या आहेत. तर याला वालाच्या शेंगा म्हणतात, यालासुद्धा वालाचे म्हणतात, पण याला चपट्या शेंगा काहीतरी असं म्हणतात. ही भाजी नुकत्या तेलामध्ये मस्त होते, एक नंबर भाजी वाटते, गोड गोड. ही थोडीशी वेगळी वाटते, पण गावठी शेंगा आहेत या, वालाच्या शेतामधून आणलेल्या आहेत फ्रेंडनी. आणि मग तिने मला बोलवले आणि आणलं की ती मला देतेच देते, एवढं माहिती आहे, कारण की या शेंगा तशी माझ्या मिस्टरांना आणि आत्ता मलासुद्धा आवडायला लागलेल्या आहेत. आणि मी केलं आहे आपल्या ब्लॉगला स्टार्ट. तर आता माझे कामं वगैरे झाले, मुलं स्कूलमधनं यायची आहेत, मिस्टर जरा ड्युटीवर जायचं आहे त्याच्यामुळे थोडा आराम करत आहे आणि मी बघत आहे टी व्ही. त्याचबरोबर आता आपले कामं करत आहे, शेंगा शेंगा वगैरे म्हणजे दुपारची जी कामं असतात एक्स्ट्राची ती. तर चला आता शेंगा वगैरे तोडून घेते मुलं येतपर्यंत, त्यानंतर मग आपले कामं आणखी असतातच. त्यांचे जेवण वगैरे झालं की मग भांडे कुंडे हे ते सगळं असतेतच. तर माझे ब्लॉग तुम्ही बघत चला आणि आवडल्यास सांगत चला कशी वाटतात तर. आणि आपले इन्स्टावर सुद्धा ब्लॉग येतात, तर तुम्ही ते सुद्धा बघा. मी कालपासून स्टार्ट केलेला आहे थर्टी डेज चॅलेंज, तीस दिवस, तर तुम्ही नक्की बघा. तर चला घरातली वगैरे कामं झाली, मग सायंकाळी मिस्टरांनी म्हटलं की चला आता आपण जाऊन येऊ थोडंसं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा त्यांना थोडंसं फिरायचं होतं आणि मग मलाही थोडंसं सामान घ्यायचं होतं घरच्यासाठी. आमच्याकडे एक लागला आहे मस्तपैकी सेल, त्याच्यासाठी म्हणून आम्ही दोघंही जात आहोत. आणि माझ्या मागचा जो व्ह्यू बघा, अतिशय सुंदर व्ह्यू आहे आणि म्हणजे मस्त आहे, खूप सुंदर असा अगदी सूर्य अगदी मावळत आहे आणि असा आ, सायंकाळ होणार आहे असा आभास आहे. तर खरंच मस्त वाटतं. आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही चाललेलो मस्त, आणि मुलं घेऊन गेली होती ट्युशन्सला. तर बघा खरंच तुम्हाला खूप सुंदर वाटत असेल, कारण की मला ते अनुभवताना खूप छान वाटत होतं. तर अशा प्रकारे मग आता आम्ही बाईक राईड करत आहोत आणि आमच्या मागे आमच्या घराकडली ट्रॅफिक आहे, जी की आता सायंकाळची वेळ आहे, तर आत्ता आता निघती सुरू झालेली आहेत. आणि तर चला बघता बघता आपण येऊन पोहोचलो ते म्हणजे क्राफ्ट सेलमध्ये. तर आमच्याकडे हा सेल दरवर्षी लागतो आणि दरवर्षी एक महिन्यासाठी म्हणून येतो. आणि इथे बघा अगदी आता आपण जात आहोत, पण जातानापासून जे त्यांनी कार्पेट टाकलेले आहेत. आणि इथे माझ्या एक म्हणजे आईची फ्रेंड म्हणू शकतो, त्या भेट आलेल्या आणि त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा गोष्टी सुरू होत्या. तर आणि मिस्टर माझे पाहत होते इथे इथे पूर्ण हँडक्राफ्ट वस्तू असतात हाताने बनवलेल्याच. आणि हे बघा हे खूप सुंदर शोकेस एक वाटत होतं, जे की आम्हाला खूप सुंदर वाटलं. पण याची प्राईस मात्र तेवढी जास्त असते या क्राफ्ट सेलची.
पण टिकाऊसुद्धा भरपूर असतात. इथे पार्किंगची यावेळेस स्पेशल सुविधा केलेली आहे, नाहीतर एरवी कुठेही गाड्या लावाव्या लागतात, पण यावेळेस मस्तपैकी सुविधा आहे. आणि यांचा जो एरिया तो खूप मोठ्या एरियात असतं हे आणि छान वाटतं हे पाहायला आणि खरंच खूप सुंदर होतं हे. तर ज्या वस्तू ज्या बाहेरच्या तर ज्या जेवढ्या छान आहेत तर तेवढ्या आतमध्ये सुद्धा आणखी सुंदर सुंदर आहेत. तर आता इथलं काही ना काही इथं आल्यावर काही ना काही घ्यायचं नाही म्हटलं तर असं होऊ शकत नाही. इथे आलं की बस चुना लागला समजा पैशाला. तर आता आम्ही इथे बघत आहोत आणि इथे तर आम्ही बाहेर नाही घेतलं, कारण इथे या पाच पाच न दहा दहा हजाराच्या हे शोपीस होते, तर त्याच्यामुळे मग आम्ही काय नाही घेतलं. इथे खूप सुंदर एक शंकरजीची पिंड होती, त्याचबरोबर बुद्धांची होती आणि बाकीचे शोकेस वगैरे खूप सुंदर होत्या, ज्या की तुम्ही घराच्या बाहेर आपल्या अगदी शोपीस म्हणून ठेवू शकता. खूप छान वाटतं, असं पाणी येत आहे तिथून. आणि पण मात्र या थोड्याशा प्राईजला मी म्हटल्याप्रमाणे थोड्याशा जास्त होत्या आणि तिथे बार्गेनिंग होते, असं नाही की नाही होत म्हणून, पण आता आम्हाला सध्या काही घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं कशाला आपल्या जेवायला घ्यायचंच नाही, कशाला बार्गेनिंग करायची म्हणून आम्ही काही केलेली नाही. आणि हे बघा, हे पॉट्स तर सुंदर सुंदर आहेत, खूप सुंदर. बघितलं असेल इथला आवाज, खूप आवाज असतो इथे, त्याच्यामुळे इथे म्हणजे कुठे गाणे लागलेले असतात तर कुठे त्या जे सामान विकणारे आहे प्रत्येकांनी आपापले असे छोटेसे दुकान टाकलेली असते, जे की बाहेर गावावरून येतात आपल्याकडे आणि दरवर्षीच येतात आणि दरवर्षीच इथे सेल लागतो. इथे तुम्हाला अगदी घर म्हणजे कपड्यांपासून भांड्यांपासून सगळं सगळं मिळून जातं. तर म्हणजे घरच्या वस्तू आणि मोठ्या मोठ्या वस्तू, सोफा असो, बेड असो की घरच्या सजावटीच्या वस्तू असो, झुले असो, जे की तुम्हाला समोर समोर दाखवणार आहे. इकडे जास्त करून बघा, इकडे या या साईडने जो स्टॉल लागला आहे तो म्हणजे लेडीज आणि जेंट्सच्या कपड्यांचा लागलेला आहे. म्हणजे जास्त करून इथे लेडीज कपड्यांचा असतो आणि जेंट्सचे लागले तरी खादी आणि लेडीजचे लागले तरी खादी ड्रेस आणि कॉटनचे ड्रेस मटेरियल ते जास्त मिळतात. त्याचबरोबर इथे तुम्हाला याचेसुद्धा मिळून जातील भरपूर. म्हणजे इथे धाग्यांचे जे विणलेले वगैरे असतात, क्रोशियाचे वगैरे म्हणतात ज्याला, तर ते ते वगैरे वस्तू मिळून जातात. आणि जयपुरी ज्योती, जयपुरी आयटम वगैरे खूप खूप मिळतात इथे. राजस्थानचे जास्तच आयटम तुम्हाला मिळून जातील. आणि मला वाटतं इथले लोक जास्त करून राजा राजस्थान त्या साईडचे, जैसलमेर त्या साईडचे जास्त येतात. आणि इथे त्याच वस्तू बघा, तुम्हाला ओळखू येत असेल, याच वस्तू आहेत. या वस्तू इथे ह्या भरपूर मिळतात, ज्या की आपल्या विदर्भामध्ये अशा तशा कुठेही मिळत नाही, पण इथे मात्र तुम्हाला सहजासहजी त्या पण आपल्या राजस्थानी वस्तू तुम्हाला मिळून जातील. आणि इकडे कपडेसुद्धा आहे, राजस्थानी कपडेसुद्धा तुम्हाला मस्तपैकी मिळून जातात. थोडंसं फक्त त्यांचा रेट असतो पण मिळतात. कोणी कोणी बार्गेनिंग केले की देतात, कोणी कोणी नाही देत, ते दुकानवाल्यांवर असतात त्यांना द्यायचं की नाही. तर पण आपलं काम असतं, आपण थोडंसं त्यांना कमी जास्त करायला लावतो. वाटलं तर तेही देतात, वाटलं तर आपणही घेतो, नाहीतर असं काही कोणाला जबरदस्ती नसतेच की घेतलंच पाहिजे किंवा नाहीच घेतलं पाहिजे. त्यानंतर बघा इथे असे छोटे छोटे दुकान लागले होते, म्हणजे भांड्यांचे सुद्धा होते. इथे लायटर होतं, खूप साऱ्या वस्तू होत्या ज्या की मला कटर वगैरे होत्या, खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या की मला आता नव्हत्या पाहिजे, कारण माझ्या घरी ऑलरेडी सगळ्या त्या वस्तू आहेत आणि आता मला घ्यायच्या नाही आहेत, कारण मिस्टर आहेत आणखी ते चिल्लावणार, त्याच्यामुळे मग मी आणखी समोर गेली. आपला मोबाईल बरा आणि आपण बरा म्हणून मी समोर गेलेली. समोर इथे खूप सुंदर सुंदर कॉटनच्या कुर्ती आणि सोबत चिकनचे ड्रेस मटेरियल होते आणि चिकनची मिडीसुद्धा, प्लाझोसुद्धा होती, जे की खूप घेरदार आणि खूप सुंदर होती. तर मी एक प्लाझो घेतलेली. तर प्लाझोची प्राईससुद्धा सांगते मी, ती पाचशे रुपयाला प्लाझो आलेली. तर असतात थोडासा रेट म्हणजे प्लाझोच्या मानाने तो जास्त झालेला, पण कॉटन छान आहे. म्हणजे आपला जे प्लाझो मी घेतलेला तो खरंच खूप सुंदर आहे आणि आहे तो चिकनचा आहे, प्युअर चिकनचा आहे आणि छान आहे. तर हे बघा इथे मग आता हातातले ब्रेसलेट, कानातले, गळ्यातले असं सगळ्या वस्तू इथे तुम्हाला मिळून जातील, ज्या की आता काही लेडीज बघत आहेत आणि त्यांना कमी जास्त करून मागतसुद्धा आहेत. इथे तुम्हाला गर्दी जास्त दिसणार नाही, फक्त गर्दी असते ती बाहेर बाहेर, कारण एक आईस्क्रीमवाला आहे तो आईस्क्रीम खायला एवढी मात्र गर्दी असते. बाकी इथे कपड्यांना वगैरे लेडीजची गर्दी, कुठेही तुम्ही जर जनरली फिरायला तुम्हाला जास्त करून लेडीजचीच गर्दी दिसेल. जेंट्स बिचारे फक्त येतात, बघतात आणि निघून जातात, पण लेडीज येतात आणि ते घेतातच. आपल्याकडे किती सारे वस्तू असो पण मात्र ते एक ना एक वस्तू घेतल्याशिवाय ते सोडत नाहीत. तर इथे बघा आता यांचंसुद्धा दुकान वगैरे आहे आणि ते यांनी विचारत आहे की यांना काहीतरी घ्यायचं होतं, तर ते विचारत आहे त्या एकांना. आणि इथे बघा हे सोफे वगैरे खूप सुंदर सुंदर आहेत, नवीन डिझाईनचे, आणि तुम्हाला खूप पुराण्या जमान्यातले पाहिजे असेल ना तसे सुद्धा इथे मिळून जातील. खूप युनिक युनिक तुम्हाला मिळतात आणि याचा रेट पण तसाच चाळीस हजार पन्नास हजार अशापैकी काहीतरी पाहून आहे सगळ्याच वस्तू. प्युअर सागवान आहे. हे बघा असं वाटतं की एखाद्या राजाच्या महालातून आपण गेलेलो की काय, अशा प्रकारचा तो सोफा सेट आहे, सॉरी डायनिंग सेट आहे तो पूर्ण. इथे सोफा सेट, डायनिंग सेट खूप सुंदर सुंदर हे पूर्ण डायनिंगचे सेट आहे, जे की खूप छान वाटत आहे. पण चार चारचे जास्त जनरली आहे, सहाचा सेट कुठेही आम्हाला दिसलेला नाही, जनरली चार चारच्या सेटच होते. आणि हा एक सहाचा सेट दिसला जो की छान वाटला, पण हा अगदी साधा असे सेट आपल्याकडे जनरली सगळ्यांकडे मिळून जातात. हा त्या डायनिंगचा एक डायनिंग टेबल आहे, ज्या सोफ्याचा आहे त्याच्याबरोबरच तो मिळणार तुम्हाला डायनिंग टेबल. तर याची आम्ही प्राईस विचारली तर याची आम्हाला जवळपास त्यांनी चाळीस हजार काहीतरी सांगितलेली होती. आणि त्यानंतर मग आता इथे बघा या शोकेसच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत ज्या की खूप सुंदर वाटत आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल कोणत्या वस्तू तर तुम्ही इथे येऊन नक्की भेट देऊ शकता एकदा, तुम्हाला युनिक आणि चांगल्या वस्तू मिळून जातील. फक्त एवढंच की या वस्तू जर तुम्हाला रिप्लेस करायचं असेल तर तुम्हाला एक वर्ष वाट पाहावी लागेल बस. तशा तर जनरली छान निघतात. आणि बघता बघता आपण आलो आता बाहेर. इथून आता बाहेर निघाल्यानंतर सुद्धा अगदी गेटपर्यंत जातपर्यंत इथे यांच्या वस्तू आहे. हे बघा हे आहेत आपण कुंड्या वगैरे झाडं वगैरे लावतो ना त्याचे स्टँड आहेत आणि नवीन नवीन डिझाईनमध्ये आहे, नवीन नवीन हे आहेत. मी त्याचे काहीसे क्लिक फोटोज घेऊन घेतले यांनी मला. हे बघा हे मुवेबल आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता, नाहीतर याला एका जागी असं बाहेर वगैरे गावी न्यायचं असेल तर तुम्ही त्याला फोल्ड करून नेऊ शकता अशा प्रकारचा. हे बघा हे एक आणखी नवीन आहे, खूप सुंदर सुंदर डिझाईन आणि खूप सुंदर सुंदर इथे पॉट होते.
म्हणजे स्टँड तर होते, स्टँडसोबत पॉटसुद्धा होते. आणि इथे तर जनरल इथे बघा अशा अगदी असं वाटतं राजा महाराजाच्या जमान्यात आपण आलेलो आहोत. या जर तुम्ही सेक्शनला याल तर तुम्हाला असंच वाटतं की आपण हा महाराजाच्या जमान्याला आलेलो आहोत. कारण इथले जे सगळ्याच वस्तू इथल्या शोकेसच्या असो की त्यांचे ते म्हणजे एखाद्या राजाच्या जमान्यात कसे राहायचे असे पॉट, बसायचे त्यांचे स्टूल, या मूर्त्या बघा, म्हणजे खूप सुंदर आहेत बॉटल्स, म्हणजे खूप युनिक युनिक असं चिराग विराग ते मला नावही येत नाही अशा प्रकारचे इथे वस्तू असतात. हत्ती, शोकेसचे काही पीस जे की खूप सुंदर होते. आणि हे कप्स वगैरे म्हणजे आहेत ते ते आहेत पॉट आहेत आपल्याला झाडं लावायसाठी. आणि हे बघा स्टूल वगैरे खूप नवीन नवीन आहे. अशा प्रकारे झाला आता माझा हा पूर्ण ब्लॉग आणि आपला झाला फिरून पूर्ण क्राफ्ट सेल. त्याचबरोबर मी निघाली बाहेर, मिस्टरांची वाट पाहत होती, मिस्टर आले आणि ते आता गाडी काढत आहे. तर त्याचबरोबर मी करते व्हिडिओला एंड. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब.